वंचित बहुजन युवा आघाडीनं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांच्यावर सोशल मीडियावर ट्रोलिंग करणाऱ्या मनुवादी संघी पेड ट्रोलर्सला त्वरित अटक करावी या मागणीसाठी अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी गुन्हे दाखल करूनही आजपर्यंत कोणतीही कारवाई न केल्यानं वंचित युवा आघाडी आक्रमक झाली होती. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचे तीनही रस्ते सलग पाच तास बंद करावे लागले. ट्रोलर्सला अटक न झाल्यास आम्ही त्यांना आमच्या स्टाईलनं ठोकून काढू. जिल्ह्यात शांततेत निवडणूक पार पडण्यासाठी पोलिसांनी त्वरित कारवाई करावी, अन्यथा पुढील आंदोलन अघोषित असेल, असा इशारा युवा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
सुजातदादा आंबेडकरांनी संभाजीनगर येथे संघाच्या कार्यालयावरती मोर्चा काढला आणि त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भाजपचे जे पेड ट्रोलर्स आहेत त्यांनी बनावट पेजेसच्या माध्यमातून खालच्या पातळीवरची टीका करायला सुरुवात केलेली आहे. त्यांना समज देण्यासाठी आजचा हा धरणे आंदोलन वंचित बहुजन युवा आघाडी अकोला जिल्हा, महानगर आणि सर्व तालुक्याच्या वतीने आयोजित केलेला आहे. आम्ही त्यांना समज देऊ इच्छितो की आम्हाला पातळी सोडायला लावू नका. आम्ही जर पातळी सोडली तर मग संघाच्या चड्ड्या सुद्धा आम्ही शिल्लक ठेवणार नाही, हे सांगण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसवर आलो. सध्या निवडणूक आहे आणि त्यामुळे निवडणूक ही शांततेने सुव्यवस्थित पार पडली पाहिजे या प्रयत्नात आम्ही आहोत. पण हे जर ट्रोलिंग थांबलं नाही तर वंचित बहुजन युवा आघाडी निवडणूक सोडून देईल आणि भाजपचे पदाधिकारी, संघाचे पदाधिकारी यांना जाहीरपणे ठोकायला आम्ही सुरुवात करू, हे सांगायसाठी सुद्धा आम्ही आजचा हा धरणे आंदोलन केले.
सध्या सोशल मीडियावर विशेषतः व्हॉट्सअपवर सात हजार रुपये भाव असलेल्या सोयाबीनच्या पावत्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. मात्र या पावत्या केवळ बिजवाई सोयाबीनच्या आहेत, सामान्य सोयाबीनच्या नाहीत, अशी माहिती संबंधित बाजार समित्यांकडून देण्यात आली. काही शेतकरी या भावाच्या पावत्यांवरून गोंधळात पडत असून बाजार समित्यांमध्ये चौकशीसाठी गर्दी करतायत. कृषी विभाग आणि बाजार समित्यांनी याबाबत स्पष्ट केलंय की या पावत्या प्रत्यक्ष बाजारभावाचं प्रतिनिधित्व करत नाहीत, त्यामुळे कोणत्याही बाजार समितीत वादविवाद किंवा तणाव निर्माण करू नये असं आवाहन देखील करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. सोलापूर शहरात गुन्हे शाखेनं आणखी एक मोठी कारवाई केली. आरटीओ ऑफिस जवळील समर्थ ज्वेलर्सवर दरोडा टाकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. एक नोव्हेंबर रोजी या दुकानावर पिस्तूलचा धाक दाखवत दरोड्याचा प्रयत्न करण्यात आला होता. अखेर यतीमखाना परिसरातून सहा आरोपींना अटक करण्यात आले. या आरोपींकडून पिस्तूल, जिवंत काडतुसं, कोयता आणि दोन दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौकशीत या टोळीनं याआधीही चोरी केल्याचं उघड झालंय.
ते हे अशा आर्म्सचा ज्वेलरी शॉपमध्ये दरोडाचं प्रकरण किंवा अटेम्प्ट टू रॉबरी तेव्हाचे इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार ते आमच्यासाठी खूप हिनेस क्राईम आहे. त्यामुळे आता स्थानिक पत्रकार लोक दररोज फॉलोअपला होतं आपण पण म्हणजे आम्ही आता सर्व वरिष्ठ पातळीवर सर्व डी बी टीम्स आणि सर्व क्राईम ब्रांचच्या टीम्स एकत्र घेऊन बैठक घेऊन त्यांच्या आतापर्यंत काय झालं आणि पुढील दिवसभर काय करायचे असा day to day follow up होतं. आणि त्यात जे टीम्स फील्डवर काम केलं त्यांनी अगदी एक एक गल्ली शोधून काम केलं आणि तिकडं जे लीड्स होतं आमच्या त्या सर्व लीडवर पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स घेऊन डेडिकेशननी काम केलं आणि असा टोटली डेडिकेटेडली एफर्ट्स आम्ही लावलं तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल त्याचा एक उता उदाहरण आहे. आणि जेवढं रिसोर्सेस होतं सर्व रोडवर उतरलं आणि त्यामुळे आता लवकरात लवकर आम्हाला डिटेक्ट झालेलं आहे. हो, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे, त्यांच्या अतिरिक्त कुठे कुठे गुन्हे दाखल आहे आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काय आहे सद्यस्थिती ते सर्व गोष्टीबद्दल आता माहिती घेणे सुरू आहे.
सर, या घटनेच्या निमित्तानं बाकी ज्वेलर्सला किंवा इतर दुकानदारांना काय आवाहन करता येईल आपल्याला?
जे प्रिकॉशनरी मेजर्स आहे, एखादी तिकडचे जे सराफ बाजार आहेत, चार दुकानं आजूबाजूचे आहेत, ते सर्वांनी मिळून तरी एक आर्म्ड गार्ड ते ठेवू शकेल आणि यांनी त्यांच्या दुकानापुरता कॅ कॅमेरास लावलेला आहे म मॅक्सिमम दुकानामध्ये आणि आणखी रोड फेसिंग पण चांगल्या क्वालिटीच्या कॅमेरास लावलं तर काय अनर्थ घडलं तर ताबडतोब त्याबद्दल रिॲक्ट करायला इन्व्हेस्टिगेशनलाही मदत होईल.
तर जो विधी संघर्षित बालक आहे, मायनर जो बालक आहे, त्याची पण गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
सर, ते दोन ज्या गाड्या सापडलेल्या आहेत.
आहे, एक केस आमच्याकडे दाखल आहे.
सर, दोन जे गाड्या सापडलेल्या आहेत ते मेन ओनर कोण आहेत काय माहिती? दोन जे गाड्या सापडलेल्या आहेत टू व्हीलर, त्याचे ओनर कोण आहेत?
दुसरेच आहेत, त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या नाही,
त्यांच्या या या लोकांच्या मालकीच्या नाही आहे, त्याबद्दल आता यांच्याकडे कसा आला त्याबद्दल तपास चालू आहे.
दुसऱ्यांच्या गाड्या
सर, हे आरोपी जे आहेत सोलापूर, पुणे, तुळजापूर, हे एकत्र कसं आले?
इन्स्टावरून ओळख झाली सर. पुण्याच्या आरोपीची इन्स्टावरून ओळख.
हे जे अजिंक्य चव्हाण पुण्याचे आहे, विशाल जाधव तुळजापूरचे आहे, हे इकडं स्थानिकला साहिल गायकवाड सोबत टचलं होतं असं ऐकू अशा तपासामध्ये निष्पन्न होत आहे. यांना कॉन्टॅक्ट करून नंतर इकडचं लोकल जमा केलं असं वाटतं.
हे सर्व रेकी करून करण्यात आलं, म्हणजे प्लॅनिंग केलं का त्यांनी अगोदर?
सर, त्या दिवशी
ते आता पूर्ण डिटेल्स हो हो आता पूर्ण डिटेल्स अजून समोर नाही आहे.
ही जी घटना आहे तीस सेकंदाचीच घटना आहे.
आता प्रिलिमिनरी फॅक्ट्स जे आहे डिटेक्शनबद्दल ते आपल्याला आता मी शेअर करतो. बाकी त्यांनी कुठं कुठं फिरलं, अगोदर याच ठिकाणी येऊन गेलं का, त्याबद्दल आता तपासात निष्पन्न होईल.
त्या घटनेच्या दिवशी त्यांना यश आलं नव्हतं, नेमकं कशामुळे ते पळून गेले किंवा अजून काही?
ते जसं ताबडतोब गर्दी जमलं तिकडं, त्यांना परत जाण्याचे जे रिट्रीट होण्याचे मार्ग जे आहे ते एवढं मोकळा नव्हतं. Probably that is a reason. तर आम्ही आता स्पष्टपणे काही सांगू शकत नाही.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारीसाठी वेगानं हालचाली सुरू झाल्यात. माजी खासदार समीर भुजबळ यांनी येवला इथं तळ ठोकला असून ते स्थानिक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत. यावेळी येवला येथील भुजबळ संपर्क कार्यालयावर इच्छुक उमेदवारांची गर्दी दिसून येते.
काय सांगाल, आपण उमेदवारांची चाचपणी करताय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे येवल्या तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समितीच्या संदर्भामध्ये आज मुलाखती जे आहे आम्ही घेत आहोत. काही दिवसांपूर्वी नगरपालिकेच्या मुलाखती घेतल्या, त्यानंतर नगरपालिकेची निवडणूकसुद्धा घोषित झाली आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच ज्या जिल्हा परिषदेच्या सुद्धा निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे. म्हणूनच आज जे आहे आम्ही या तालुक्याच्या संदर्भामध्ये गटवाईज जे आहे मुलाखती घेण्याचं ठरवलं आणि मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार पंचायत समिती आणि गटाच्या संदर्भामध्ये आलेले आहेत. तर त्यांची जी मुलाखतीच्या दरम्यान त्यांचे बाजू समजून घेऊन कोण किती चांगलं काम करू शकतो, कोणाची किती लोकप्रियता आहे, कोण तिकडे जे आहे लोकांचं विकासाच्या दृष्टिकोन ठेवून कामं करू शकतं, असे जे आहे सक्षम असे उमेदवार देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही भूमिका घेणार आहोत. शेवटी जे आहे सर्व उमेदवारांची मुलाखती झाल्यानंतर आदरणीय भुजबळ साहेब जे आहेत या संदर्भामधला कोणाला उमेदवारी द्यायचा त्याचा निर्णय घेतीलच, पण तत्पूर्वी जे आहे ही आमची जी आहे एक सर्वांच्या भेटीगाठी घेऊन कशा पद्धतीने पुढे काळामध्ये निवडणूक हाताळायची त्या संदर्भामधली आम्ही ही बैठक बोलवलेली आहे.
भाऊ, मनमाड, नांदगाव आणि चांदवड या नगरपालिका देखील आहे. या राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार की मित्र पक्ष करणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष अजितदादा असतील आणि तटकरे साहेब यांच्या माध्यमातून ज्या काही दिवसांपूर्वी जे आहे जिल्हावार बैठका झाल्या त्यामध्ये जे आहे अनेक लोकांनी जे आहे प्रश्न विचारले होते की बा आपण युती करायची का स्वतंत्र लढायचं, तेव्हा स्पष्ट असं त्यांनी संकेत आम्हाला दिले आहेत की जिथे तुमची ताकद आहे आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतः जे स्वबळावर निवडून येऊ शकतात तर तिकडे तुम्ही स्वतः लढू शकता. तुम्हाला वाटलं की नाही इकडे युती करण्याची आवश्यकता आहे तर तुम्ही युतीचा जो आहे प्रस्ताव समोरच्या पक्षाकडे तुम्ही देऊ शकता, असं स्पष्टपणे त्यांनी संकेत आम्हाला दिलेले आहे. आता तरी आमच्याकडे येवल्याला तशी काही परिस्थिती जाणवत नाही आहे, परंतु मुलाखती अंती आणि सर्व ज्येष्ठ नेते जे आहे त्यांच्याशी चर्चा करून पुढील जे आहे दिशा आम्ही ठरवू.
मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी दोघांना जालना पोलिसांनी अटक केली आहे. अमोल खुणे आणि दादा गरुड अशी आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींची कोठडीची मागणी करणार आहेत. त्याचबरोबर जरांगे यांनी दिलेल्या व्हिडिओ पुराव्यांचा तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे.
आम्हाला प- काल पहाटे जरांगे पाटील, श्री मनोज जरांगे पाटील याच्या सहकारीकडून अर्ज तक्रार अर्ज प्राप्त झाला होता धमकी देणे आणि कट रचण्याबद्दलचा. त्या अनुषंगाने काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री उशिरा गोंदी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बी एन एस कायद्याअंतर्गत कलम पचपन आणि सहासष्ट एकसष्ट पचपन आणि एकसष्ट अंतर्गत. आणि त्या अनुषंगाने अर्जामध्ये जो दोन नाव दिलेले होते, दादा गरुड आणि अमोल खुने, हे दोन आरोपीला पोलिसांनी अटक केलेला आहे आणि पुढचा तपास आता त्यांना पी सी आरची मागणी करणार आणि पुढचा तपास करणार आहे.
अजून काय त्यांच्याकडून माहिती कळाली?
नाही, अजून आता अटक केलाच आहे ना, सकाळी अटक केला आहे, आता त्यांच्या पी सी साठी घेऊन जाणार आहे आणि ते पी सी मध्ये पुढचा सगळा तपास होतील.
त्यांनी जी धमकी दिली ती कशा प्रकारे होती? फोनवर होती का कशावर?
आ, आरोप असा आहे की त्यांनी कट रचला, काही त्यांनी व्हिडिओज वगैरेमध्ये कन्फेशन दिलेलं आहे अंतरवालीमध्ये जाऊन, ती व्हिडिओज वगैरे सगळा विश्लेषण सुरू आहे आणि अजून खूप इनिशियल स्टेजमध्ये तपास आहे, पुढे तपासामध्ये कळेल सगळी गोष्टी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव काळूराम चौधरी यांनी केली. चौधरी यांनी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. याशिवाय सुप्रिया सुळे यांनी बारामती तालुक्यातील गोजूबावी येथील वतन जमीन लाटल्याचा देखील गंभीर आरोप चौधरी यांनी केलाय. या सर्व प्रकरणांची निपक्षपाती चौकशी व्हावी आणि अजित पवारांना मंत्रिमंडळातून तात्काळ बाहेर काढावं अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे, अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली.
सर्व बारामतीतील पत्रकार बंधूंना नमस्कार. आजची Patrakar Parishad ही कोरेगाव पार्क येथील महारवतनाच्या जमिनी संदर्भात आहे. गेल्या पंचवीस वीस पंचवीस वर्षापासून बहुजन समाज पार्टी आणि काळूराम चौधरी आणि माझे सर्व सहकारी हे बारामती शहर आणि परिसरातील महारवतनाच्या जमिनी ज्या बारामतीतील धनदांडग्यांनी लाटलेल्या आहेत याच्या विरोधात विरोधात सातत्याने आवाज उठवत आलेलो आहे. प्रथमतः मी ते जे पत्रकार बांधव आहेत जे पुण्यातले त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी या महारवतनाच्या जागेसंदर्भात जो घोटाळा केलेला आहे पार्थ पवारनी तो उघडकीस आणला.
ॲक्च्युली बारामती शहर आणि महाराष्ट्रातील म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच बहुजन समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांनी जाहीर ह्याच्यामध्ये सभेमध्ये काळूराम चौधरी ही महाराष्ट्रातल्या महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भातले सर्व प्रकरणं बघतील असं पार्टीने अधिकृतरित्या माझ्याकडे दिलं होतं. आणि त्यानंतर आणि त्याच्या पूर्वीही म्हणजे महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पार्टी ही शासन दरबारी भांडत आलेली आहे आणि पुढेही भांडणार आहे. पुण्यातला जो प्रकार झालेला आहे, अठराशे कोटी रुपयाची जमीन उपमुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग करून अजितदादा पवार यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला फायदा होईल असं त्या पदाचा वापर केलेला आहे आणि अठराशे कोटीची जमीन एकवीस कोटी रुपये माफ करून फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटी स्टॅम्प लावून ती जमीन बेकायदेशीररित्या पार्थ पवार यांनी आपल्या नावावरती केलेले आहे आणि ते उघड झालेलं आहे. पण याचबरोबर बारामती तालुक्यातले मी आज आम्ही आज मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे तक्रारी अर्ज देत आहे की बारामती शहर आणि परिसरातील महारवतनाच्या म्हणजे एम I D सीला आणि शहराला लागून ज्या महारवतनाच्या करोडो रुपयाच्या जमिनी आहेत, ज्या पवारांच्या हस्तकांनी गिळंकृत केलेल्या आहेत, त्या जमिनीची चौकशी व्हावी, त्या व्यवहारांची चौकशी व्हावी, जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार कारवाई व्हावी. कारण एका एका दिवसात परमिशन दिली पार्थ पवारला, बारामतीत तर एका दिवसात नाही, दोन दोन तासात परमिशन मिळालेले आहेत. बारामतीतल्या महारवतनाच्या जमिनी ज्या लुटलेल्या आहेत या ज्या सगळी चौकशी करून मुख्यमंत्री साहेबांनी या अजितदादा पवार यांची मंत्रिमंडळातून तत्काळ हकालपट्टी करावी आणि नैतिकतेच्या आधारावरती अजितदादांनीही तुमच्या पदाचा फायदा तुमच्या पोराला होऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत नाव घेता, तर नैतिकतेच्या आधारे तुम्ही सुद्धा आता स्वतःच बाजूला व्हा त्या मंत्रिमंडळातून आणि एकदा काय दूध का दूध आणि पाणी का पाणी ते जे व्हायचंय ते होऊन द्या. त्याचबरोबर सुप्रियाताई सुळे सगळ्यात महाराष्ट्रातल्या लवकर पार्थच्या मदतीला कोण आल्यात तर सुप्रियाताई सुळे आल्यात. सुप्रिया मी सुप्रियाताई सुळेंवर देखील आरोप करतोय की सुप्रियाताई सुळे यांनी देखील बारामती तालुका आणि शहरातल्या महारवतनाच्या जागा बळकावलेल्या आहेत. आणि जर सुप्रियाताई सुळे यांनी यांनी जर काही म्हणणं असेल तर सुप्रियाताई सुळेंनी माझ्याशी एक समोरासमोर बोलावं, मी त्यांना पुरावा देतो. या गोजोबाईच्या महारवतनाची जागा सुप्रियाताई सुळेंनी पण लाटलेली आहे, बऱ्याच ठिकाणच्या लाटलेले आहे, त्याचे सगळे डॉक्युमेंट मी आपल्याला देऊ देऊ शकतो, दाखवू शकतो. परंतु हे जे सत्तेचा दुरुपयोग करून महारांना महार समाजाला भूमिहीन बनवण्याचं काम इथल्या प्रस्थापित लोकांनी केलेलं आहे आणि त्याच्यात एक नंबरला पवार कुटुंबीय आहे. म्हणून या बारामती शहर परिसरातील बौद्ध समाजाच्या महारवतनाच्या ज्या जागा लाटलेल्या आहेत, ज्या धनदांडग्यांनी लाटलेल्या आहेत, पवारांच्या हस्तकांनी लाटलेल्या आहेत, सगळे अजितदादाच्या जवळचे लोक आहेत, सगळ्यांचा फेरफार, सगळ्यांचे कागद, सगळ्या सगळे कागद माझ्याकडे त्यांच्या फायली आहेत आणि त्या फायली मी मुख्यमंत्री साहेबांना त्या तक्रारी अर्जाबरोबर जमा करत आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे अजितदादा पवार यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. बारामती शहर परिसर आणि महाराष्ट्रातील महारवतनांच्या ज्या जमिनींचे व्यवहार झालेत या पाच दहा वर्षातले, याची सगळी चौकशी करावी आणि ह्या प्रकरणाचा महार समाजाच्या बौद्ध समाजाला न्याय द्यावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करत आहे. तसंच मी दुसरी पण एक मागणी, पण ती बाहेरची आहे की मी आता ते ते प्रवीण तरडे जे आहे त्यांना बी अशी भेटून विनंती करणार आहे की आता तुम्ही पण एक बारामती पॅटर्न नावाचा पिक्चर काढा आणि त्याच्यातला जो नायक आहे तो उपमुख्यमंत्री पोरा उपमुख्यमंत्र्याचं पोरग दाखवा आणि चांगला पिक्चर होईल तो, तर त्या मुळशी पॅटर्न पेक्षा जास्त जास्त चालेल, दोन चारशे करोड रुपयाचा गल्ला करू शकतो. प्रवीण तरडेंना भेटल्यावरती मी आता पिक्चर काढायला लावणार आहे. या ही जी प्रकरणं झालेली आहेत सगळी, या प्रकरणाचा बारामतीतील सर्व पत्रकार बंधूंना माहित आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून काळूराम चौधरी आणि बहुजन समाज पार्टी या महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात वेळोवेळी तक्रारी अर्ज, आंदोलनं, मोर्चे, धरणे आंदोलनं ही केलेले आहेत. त्यामुळं अजितदादांनी बी आता लय वेडवाकडं घेऊ नये. तत्काळ तुम्ही लय नैतिकतेवाले आहे, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांना मान नाही सॉरी शिव फुले शाहू आंबेडकरांना मानणार आहे, तर शिव फुले शाहू आंबेडकरांना छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जमिनी दिल्या, शाहू महाराजांनी दिल्या, महात्मा फुलेंनी दिल्या, आणि तुम्ही कोण आहे आमचं हिसकावून जमिनी घेणार आहे? म्हणजे तुम्ही जे जमिनी हिसकावून घेणारे लोक आहेत तर तुम्हाला आता नैतिकता राहिलेली नाही. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काढण्यापेक्षा अजितदादांनी नैतिकतेच्या आधारावरती स्वतःच मंत्रिमंडळातून बाहेर पडावं आणि त्यांनी जर ते ते त्यांना नैतिकता नसेल तर मुख्यमंत्र्यांना मी जी तक्रार दिले करतोय, अर्ज दिले देतोय, त्या अर्जात मी जी मागणी केली की यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, म्हणजे पारच्या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करता येईल म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी.
लोणार येथील कृष्णा मंगल कार्यालय इथं लोणार नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या इच्छुक उमेदवारांची बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचा मी आमदार आहे, आपली प्राथमिकता आघाडीत लढण्याची असली तरी मेहकर आणि लोणार इथं नगराध्यक्ष हा शिवसेना ठाकरे गटाचाच असेल आणि दोन्ही नगरपालिकेवर आपलाच झेंडा फडकेल असा विश्वास आमदार सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केलाय. सन्मानानं आघाडीसोबत लढू अथवा ठाकरे गटाची शिवसेना वेगळी सुद्धा लढू शकते असंही ते म्हणालेत. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणाऱ्या पाच उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले, तर दहा प्रभागामध्ये सव्वीस इच्छुक नगरसेवक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
प्लॅन ए आघाडी, त्या आघाडीतला ए मधला प्लॅन अध्यक्ष कोण? शिवसेना. जर ते मान्य झाले नाही तर प्लॅन बी काय? सेपरेट. आता सेपरेट लढायची तर तयारी आहे की नाही? बरोबर आहे. आपला जोर किती आहे? त्यांचा जोर बैठका सुरू आहे, पण आपला जोर किती आहे ते आपल्याला कळायला पाहिजे की नाही? आणि म्हणून आजची बैठक लावली. आता माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये माणूस आहे, नाही अशातला भाग नाही, माणूस आहे, पण त्याची शक्ती, इच्छाशक्ती, ताकद या सगळ्या गोष्टी जर आपण लावल्या तर आपल्या सगळा प्रत्येकचा प्रत्येक माणूस निवडून यायला पाहिजे. त्यातले किती निवडून येतात म्हणजे समजा.
छत्रपती संभाजीनगर इथं वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं शुक्रवारी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर कार्यक्रम साजरा केला. यावेळी विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन वंदे मातरम हे गीत सामूहिक स्वरात गाऊन मातृभूमीला अभिवादन केलंय. या प्रसंगी शिक्षण विभाग, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास, बंकिमचंद्र चटर्जी यांचं योगदान आणि स्वातंत्र्य लढ्यातील या गीताचं महत्त्व यावर भाष्य केलं. विद्यार्थ्यांच्या या खास उपक्रमामुळे परिसरात देशभक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. शाळेच्या परिसरात तिरंग्याची सजावट करण्यात आली होती. तसंच जय हिंद, भारत माता की जय अशा घोषणांनी वातावरण दुमदुमलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
आज छत्रपती संभाजीनगर येथे आज वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने विद्यार्थ्यांनी देशभक्तीने ओतप्रोत कार्यक्रम साजरा केला आहे. विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन वंदे मातरम हे गीत सामूहिक स्वरात गाऊन मातृभूमीला अभिवादन केल्याचे आपल्याला बघायला मिळतोय. या प्रसंगी शिक्षण विभाग असेल, शिक्षक असेल, पालक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे आपल्याला बघायला मिळते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांचे योगदान, स्वातंत्र्य लढ्यातील गीताचे महत्त्व हे आपल्याला त्यांच्या गीतातनं वगैरे माहिती मिळाली आहे. विद्यार्थ्यांच्या उपक्रमामुळे परिसरात देशभक्तीचा माहोल निर्माण झाल्याचे आपल्याला बघायला मिळतोय. नेमकं क्रांती चौकात क्रांती घडल्याचंही बघायला मिळतंय. जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी वातावरण दुमदुमल्याचंही आपल्याला बघायला मिळतंय. नेमकं काय घडलंय बघूया.
क्रांतिकारका क्रांती क्रांतिकारकांची ज्योत आणि राष्ट्रधर्माची ज्योत या गीतातून स्फुरण घेऊन क्रांतिकारकाने या धर्तीवर रक्त सांडलं आणि ज्या गीताच्या स्फुरणामुळं क्रांतिकारक लढले आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशा या गीताचं दीडशे वर्ष पूर्ण होत आहे या गीताला. म्हणून त्या गीताला नमन करण्यासाठी, त्या गीताचा आदर करण्यासाठी या सद्भावना आज या वंदे मातरमबद्दल व्यक्त करण्यात आल्या. देशामध्ये कानाकोपऱ्यात, वाड्या तांड्यावर प्रत्येक नागरिक या गीताला खऱ्या अर्थानं गु गुंजल्या गेलं, गायल्या गेलं आणि त्याच्यामुळंच राष्ट्रधर्म म्हणून प्रत्येक नागरिकांनी एक आदरानं हे गीत गायलं. निश्चितच याचा इतिहास फार पारंपरिक आहे आणि त्या इतिहासाला जर बोलल्या गेलं तर बरेचसे क्रांतिकारक आहे, लाल पाल, भगतसिंग, सगळी म क्रांतिकारक या गीतामुळं खरं तर फासावर गेली, रक्त सांडलं, बऱ्याच गोष्टी केल्या. आमचाही मराठवाड्याला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे हे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्हाला एक वर्षसुद्धा या जुलुमाच्या जोखडातून आम्ही मुक्त झालो नाही. ज्या हैदराबाद निजाम संस्थेमध्ये हे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधले शहर जात होतं, त्या खऱ्या अर्थानं मराठवाड्यामध्ये या गीतावर एकोणीसशे सव्वीस अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे अडोतीसला बंदी आणली. ज्या गीतावर निजामानं बंदी आणली, निजामानं काही विद्यार्थ्यांना अटक केलं या चळवळीमधल्या गीतामुळे, आणि त्यामुळे निश्चितपणे एक या मातीतलं गीत आणि खऱ्या अर्थानं आज मन माननीय पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान यांनी देशाला हे गीत गुंजायला लावलं आणि जगाला दाखवून दिलं राष्ट्रधर्म काय असतो. आणि म्हणूनच मोदींचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि क्रांतिकारकांना नमन करतो. आज क्रांतिकारकांचा सर्वात मोठा जर सन्मान कुठं झाला असेल तर ह्या जगातल्या देशातल्या प्रत्येक नागरिकानं हे गीत गायलं, हा क्रांतिकारकाचा सन्मान आहे आणि त्यामुळे निश्चितपणे हा हा आनंदाचा दिवस आहे.
हे जरा माईक बंद करा ना. पूर्वी हे गीत लिहिलं गेलं होतं आणि त्या काळामध्ये ज्यावेळेस जे देशभक्त होते, स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे हत्यारं नव्हती आणि त्यावेळेस त्यांचं एकच हत्यार होतं, ते होतं वंदे मातरम. आणि वंदे मातरम म्हणत म्हणत अनेक लोक शहीद झाले. म्हणूनच आम्ही आज ह्या क्रांती चौकामध्ये जिकडे अनेक लोकांना ब्रिटिशांच्या काळामध्ये फाशी दिली होती, त्याच ठिकाणी आम्ही आज हे वंदे मातरमचं गायन सामूहिक ठेवलं. यामध्ये सगळ्या संघटना, इंडस्ट्रीजच्या असतील, व्यापाऱ्यांच्या असतील, शैक्षणिक असतील, अशा अनेक डॉक्टर्स, प्रतिष्ठित नागरिक असे सगळे या आज या सामूहिक गायनामध्ये उपस्थित होते. आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज ब्रिटिशांच्या काळामध्ये जिकडे स्वातंत्र्य सैनिकावर अन्याय झाला होता, अशाच या क्रांती चौकात जिकडे आज शंभर फुटावरचा ध्वज आहे, या ठिकाणी आज आम्ही दीडशे वर्षाचं जे लिहिलेलं पूर्ण झालेलं वंदे मातरम आहे त्याचं आज इकडे गायन केलं आणि त्यामधून सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक तेज निर्माण केला, एक उत्साह निर्माण केला. हाच आमचा आजचा प्रयत्न होता.
यावर्षी ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय, परंतु विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पीक विम्याचा एक रुपया सुद्धा अजून दिलेला नाही. या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड आक्रमक झालेत. शेतकऱ्यांच्या हक्काच्या पीक विम्यासाठी मोठं जनआंदोलन उभं करणार असल्याची माहिती news Marathi twenty four by सेव्हनला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
हा नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष सहदेव भाऊलाल. भाऊ, जो यावर्षी ओला दुष्काळ पडलाय, परंतु विमा कंपन्यांनी अद्यापही पीक विमा शेतकऱ्यांना दिला नाही, यावर आपली भूमिका काय?
हे बघा, यावर्षी दोन तीन वेळा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. शासनाने सुद्धा मान्य केलेले की ओला दुष्काळ झालेला आहे. शासनाने ओला दुष्काळ जाहीर सुद्धा केलेला आहे. जरी शासनाने शेतकऱ्यांना ओला दुष्काळाची मदत दिलेली नसली, परंतु शासनाने ओला दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्यामुळे पीक विमा कंपनीने आतापर्यंत शंभर टक्के पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकणं गरजेचं होतं, पण शेत पीक विमा कंपनीने तसं केलेलं नाही.
दोन हजार बावीस, तेवीस, चोवीसचा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही, यावर आपण काय करणार?
हे बघा, सन दोन हजार बावीस असन, तेवीस असन, चोवीस असन, या वर्षाचा सुद्धा आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा प्रलंबित आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने पीक विम्याची रक्कम दिली, तर काही शेतकऱ्यांना अक्षरशः दोन दोन तीन तीन रुपये, पाच रुपये, दहा रुपये असे टाकून शेतकऱ्यांची क्रूर थट्टा करण्याचं काम या पीक विमा कंपनीने केलेलं आहे. त्यामुळं आम्ही या वर्षीचा पीक विमा असेल किंवा मागच्या वर्षीचा ज्या शेतकऱ्याचा पीक विमा राहिला असेल किंवा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने कमी विमा दिला, या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून देण्यासाठी आम्ही गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बैठकी घेऊन शेतकऱ्यांच्या ज्या पीक विमा भरल्याच्या पावत्या आहे, या पावत्या आमच्याजवळ घेऊन आम्ही या पीक विमा कंपनी विरोधात आणि सरकार महत्त्वाचं म्हणजे या पीक विमा कंपनीवर सरकारचा अंकुश असतं. सरकारच निष्क्रिय असल्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीत पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे देत नाही. त्यामुळे सरकार आणि पीक विमा कंपनी विरोधात शेतकऱ्यांच्या मध्ये आम्ही बैठका घेऊन जनजागृती करून एक मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी या परिसरात उभारणार आहे.
आपण जो दौरा करणार आहात हा दौरा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आहे, अशी टीका आपल्यावर होऊ शकते, यावर आपलं काय मत आहे?
हे हे बघा, मी काही बिळातून सुटलो आणि दौरा करत बिळातून उठलो आणि दौरा करत सुटलो अशातला कार्यकर्ता नाहीये. मी सन दोन हजार अठरा पासून शेतकऱ्यांसाठी काम करतोय. माननीय रविकांत तुपकर साहेबांसोबत मी शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे आंदोलन केलेले आहेत. या आंदोलनामध्ये माझ्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. त्यामुळं निवडणुकीचा आणि या दौऱ्याचा काही एक संबंध नाही. आम्ही दरवर्षी पीक विम्यासाठी असन किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करत असतो. त्यामुळं आम्हाला पहिला शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे, आम्हाला पहिले शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून द्यायची. निवडणुकीचा आणि या दौऱ्याचा काही एक संबंध नाही.
हे होते सहदेव लाड आणि पीक विमा प्रश्नावर ते अतिशय आक्रमक झालेले बघायला मिळत आहे आणि जो त्यांच्यावर.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये आता इथेच थांबतोय. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.